मालेगाव अत्याचार प्रकरणात आज उघड झालेलं भलं मोठं सत्य काय आहे हे धक्कादायक वास्तव. नराधमाने कोर्टात काय सांगितलं आणि ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्र का हादरला? डोंगराळे गावची ती कार रात्र, एका हसऱ्या अंगणातली शांतता जेव्हा कायमची विरून गेली, वादळापूर्वीची शांतता. रविवारचा दिवस होता, सोळा नोव्हेंबरची तारीख. हिवाळ्याचे दिवस असल्याने दुपारचं ऊन तसं कोवळंच होतं. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका आणि त्या तालुक्यातील डोंगरांच्या कुशीत वसलेले एक छोटं शांत गाव डोंगराळे. गावात तशी नेहमीच शांतता असते, पण रविवार असल्याने ती शांतता अजूनच गडद झाली होती. शेतकरी आपापल्या रानात होते, गुरंढोरं चरत होती आणि गावातली गल्लीबोळं सुस्तावलेली होती. याच शांत गावातल्या एका घराच्या अंगणात मात्र एक गोड किलबिल सुरू होती. ती साडेतीन वर्षांची ती चिमुकली, जिचं नाव घेतल्यावर आजही डोळ्यात पाणी येतं, ती आपल्याच विश्वात रमली होती. तिचं जग छोटं होतं, तिचं घर, तिचे आईबाबा आणि ते अंगण. तिचे वडील कामासाठी बाहेरगावी गेले होते. घरात तिची आई घरकामात व्यस्त होती. आईला वाटत होतं आपली पोर अंगणात खेळतीये, सुरक्षित आहे, हे आपलं घर आहे, हे आपलं गाव आहे, इथे भीती कशाची? पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. त्या दुपारी त्या अंगणात फक्त ती चिमुकली नव्हती, तर तिच्यावर नजर ठेवून असणारा एक काळही घिरट्या घालत होता. अचानक झालेली निशब्दता. दुपार जसजशी पुढं सरकत होती तसं आईचं काम आवरत आलं. अचानक आईच्या लक्षात आलं की मगाशी येणारा तो छुमछुम आवाज, ते बोबडे बोल आता येत नाहीयेत. अंगणात एक भयान शांतता पसरली होती. आईच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. हातातील काम टाकून ती बाहेर धावली. बाळा, ए बाळा, तिने हाक मारली, पण उत्तर आलं नाही. तिला वाटलं खेळता खेळता शेजाऱ्यांकडे गेली असेल. ती शेजाऱ्यांकडे धावली, तिथंही ती नव्हती. हळूहळू आईचा आवाज वाढला, हाकांमध्ये भीती उतरली. माझी मुलगी दिसत नाहीये हो, कुणी बघितलं का तिला? आईने हंबरडा फोडला. बघता बघता ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. दुपारची झोप घेतलेले लोक जागे झाले. शेतातली माणसं परतली. कुणी विहिरीकडे धावलं, कुणी तळ्याच्या काठावर गेलं, कुणी रस्ते पालथे घातले. प्रत्येकाला वाटत होतं की ती चुकून कुठेतरी रस्ता भरकटली असेल. पण जसजसा सूर्य मावळतीला चालला होता तसा अंधार फक्त आकाशात नाही तर गावकऱ्यांच्या काळजातही दाटू लागला होता. एक साडेतीन वर्षांचं पोर असं हवेत विरून कसं जाईल? काळजाचा थरकाप उडवणारं दृश्य. सूर्य बुडला, गावात अंधार पडला, पण डोंगराळे गाव झोपलं नव्हतं. हातात बॅटरी, कंदील आणि मशाली घेऊन गावकरी रानात शोध घेत होते. आईबापांची अवस्था तर बघवत नव्हती. ते वेड्यासारखे प्रत्येक झाडाझुडुपात आपल्या लेकीला शोधत होते. अखेर रात्री उशिरा गावातील मोबाईल टॉवरच्या परिसराकडून काही तरुणांचा आवाज आला. टॉर्चचा प्रकाश एका दिशेने स्थिर झाला. तिथे काटेरी झुडपं होती आणि त्या झुडपांमध्ये ते दृश्य बघून कुणाचंही काळीज फाटलं असतं. ती फुलासारखी चिमुकली तिथं निपचित पडली होती. तिचं हसणं, तिचं खेळणं सगळं शांत झालं होतं. ती आता या जगात नव्हती. ज्या नराधमाने हे कृत्य केलं होतं त्याने माणुसकीला काळीमा फासला होता. तिचा मृतदेह बघताच आईने फोडलेला हंबरडा आजही त्या गावच्या शिवारात घुमतोय असं वाटतं. संपूर्ण गाव सुन्न झालं. राग, दुःख आणि हतबलता सगळंच एकाच वेळी उफाळून आलं होतं. भिंतीवरचे रक्ताचे डाग आणि धक्कादायक सत्य. पोलीस आले, त्यांनी तपास सुरू केला. हे काम कुण्या बाहेरचं नसून ओळखीचाच कोणाचा तरी असावं असा संशय पोलिसांना आला आणि तसाच पुरावा मिळाला. मोबाईल टॉवरच्या जवळच एक घर होतं. त्या घराच्या भिंतीवर आणि दरवाजावर पोलिसांना रक्ताचे काही ताजे डाग दिसले. पोलिसांनी त्या दिशेने तपास फिरवला. ते घर होतं विजय संजय खैरनार ह्या चोवीस वर्षाच्या तरुणाचं. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. आधी त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली, पण जेव्हा पोलिसांनी खाकीचा हिसका दाखवला तेव्हा जे सत्य बाहेर आलं ते ऐकून पोलीसही हादरले. त्याला विचारलं, का मारलं त्या निष्पाप जीवाला? तिने तुझं काय बिघडवलं? त्या नराधमाने जे उत्तर दिलं ते संतापजनक होतं. तो म्हणाला, माझं त्याच्या वडिलांशी भांडण झालं होतं, मला त्यांच्यावर राग होता, तो बदला घेण्यासाठी मी तिच्या मुलीला उचलला. आणि विचार करा, मोठ्यांच्या भांडणाचा बदला घेण्यासाठी एक साडेतीन वर्षांच्या कळीला कुस्करताना त्याचे हात थरथरले नाहीत. ही विकृती कुठल्या थराची आहे? हे ऐकून अवघा महाराष्ट्र सुन्न झाला. एकजुटीचा एल्गार आणि न्यायाची पहाट. दुसऱ्या दिवशी डोंगराळे गावची चूल पेटली नाही. गावकरी रस्त्यावर उतरले. मालेगाव कुसुंबा रस्ता अडवून धरून बसले. हजारो महिला, पुरुष, तरुण रस्त्यावर ठाण मांडून बसले. त्यांची एकच मागणी होती, आम्हाला न्याय हवा, त्या नराधमाला फाशीच झाली पाहिजे. हे आंदोलन फक्त एका गावाचं राहिलं नाही, तर संपूर्ण राज्याचं झालं. जनतेचा आक्रोश बघून राज्याचे मुख्यमंत्री स्वतः मैदानात उतरले. त्यांनी तात्काळ आदेश दिले की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल. इतकंच नाही तर ज्यांच्या नावाने गुन्हेगारांना घाम फुटतो ते सरकारी वकील पद्मश्री उज्ज्वल निकम यांची नियुक्ती या खटल्यासाठी करण्यात आली. सरकारने शब्द दिला की या नराधमाला अशी शिक्षा होईल की पुन्हा कोणी कोणाच्या लेकीकडे वाकड्या नजरेने बघणार नाही. आज त्या आरोपीला कोर्टात हजर केलं गेलंय. पुराव्यांची साखळी मजबूत आहे. ती चिमुकली जरी आज आपल्यात नसली तरी तिचा न्याय जिवंत आहे. ही कथा फक्त एका गुन्ह्याची नाही, तर समाजाला आत्मपरीक्षण करायला लावणारी घटना आहे. आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या विकृती मानसिकतेपासून आपल्या मुलांना कसं जपायचं याचा विचार करायला लावणारी ही वेळ आहे. देव त्या चिमुकल्या आत्म्यास शांती देवो आणि त्या नराधमाला कठोर शिक्षा हो, हीच प्रार्थना.